पेटीचा आवाज.
सुस्वागतम. निसर्गरम्य अशा या पवित्र भांडूप नगरीमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे दीपावली उत्सव सोहळा 2025 या ठिकाणी पार पडतोय. या विभागाचे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके कार्यसम्राट.
नगरसेवक श्रीमान उमेश माने साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी मित्रमंडळी यांच्यातर्फे या ठिकाणी हा भव्य असा कार्यक्रम, दशावतार नाटक, डबलबारी भजन आणि कीर्तन असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. प्रथमतः येथील सर्व आयोजकांचे मी मनपूर्वक आभार मानतो. माझ्या लाडक्या कार्यसम्राट नगरसेवक उमेशजी माने साहेबांना उदंड आयुष्य मिळो, निरोगी आयुष्य मिळो आणि जनतेची सेवा करण्याची संधी त्यांना आयुष्यावर प्राप्त हो अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असणारे अनेक मान्यवर भजनी बुवा, पखवाज वादक, तबला वादक, अनेक नाट्य कलाकार या सर्वांचे मी आभार मानतो. सर्वांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. ज्यांच्याद्वारे आम्हाला ही संधी मिळाली ते माझे परमस्नेही, ज्याने अनेक भजनी बुवांना व्यासपीठ मिळवून दिलं, ते सन्माननीय आमचे लाडके मित्र संतोषजी सेलटकर यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असणारे गुरुतुल्य व्यक्तिमत्व सन्माननीय भजन सम्राट बाळकृष्ण परबुवा यांचे आशीर्वाद घेतो. या ठिकाणी सन्माननीय संदीपजी गावडेबुवा हे सुद्धा आलेले आहेत. माझ्या मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. श्री भजन सम्राट बाळकृष्ण परबुवा, श्रीमान चंद्रकांत देसाई बुवा, या विभागातील प्रसिद्ध बुवा सुशील गोठणकर, त्याचप्रमाणे श्रीमान मुरुकर बुवा, प्रकाश राणे बुवा, सन्माननीय जनार्दन पेडणेकर बुवा, सन्माननीय सदानंद जाधव बुवा, रवींद्र शिंदे, त्याचप्रमाणे श्रीमान अजितजी केळेजी बुवा हे या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचे आशीर्वाद घेतो. महिला वर्गांची उपस्थिती या ठिकाणी आलेली आहे. मनापासून त्यांना धन्यवाद देऊ. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, संपूर्ण विश्वाची देवता श्री गणरायाला वंदन करून, इथली स्थानदेवता रंगदेवतेला वंदन करून, सत्याचा वाली श्री सत्यला करून कैलासवासी भजन सम्राट श्रीमान काशीराम परबुवा, कैलासवासी दीपक चव्हाण बुवा, कैलासवासी सावंत गुरुजी, कैलासवासी मृदंगमणी अनंत पार्टे यांच्या स्मृतात्म्यात चिरशांती लाभो आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला प्राप्त हो अशी मी देवाकडे प्रार्थना करून महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून माझी गुरुमाऊली भजन महर्षी चिंतामणी बुवा पांचाळ, जीवन मडवी बुवा यांच्या स्मृतीचं अभिवादन करून मायबाप रसिकांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भगवती आईचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळालेला आहे. ते माझे लाडके जांभोडे गावचे सुपुत्र सन्माननीय नाथाजी मडव हे या ठिकाणी आलेले आहेत. भगवती आईकडे प्रार्थना करतो त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य मिळो. एकदा जोरदार आमच्या नाथा मडव साहेबांसाठी टाळ्या वाजवा, एकदा जोरदार. देना मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. हॅलो दे आ देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात. अवतारम श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय आवाज स्वामी समर्थाय नमो नमस्ते. स्वामी समर्थाय नमो नमस्ते. स्वामी समर्थाय नमो नमस्ते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगत भजन अक्षर तीन आहेत. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. भक्ती रसातून जनमानसासमोर केलेलं नमन त्याला म्हणतात भजन. परमेश्वराजवळ जाण्याचा मार्ग या कलियुगामधला जर कुठला असेल तर तो भजन आहे. आणि ही परंपरा आज भांडूप नगरी म्हटल्यानंतर भजनाची पंढरी, अनेक भजन रत्न या भांडूप नगरीमध्ये जन्माला आले. हा हरिनामाचा वारसा त्यांनी जपला. त्याच्यामध्ये मगाशी बोलल्याप्रमाणे भजन महर्षी कैलासवासी भजन सम्राट काशीराम परबबुवा, एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, जोरदार. खरोखरच त्यांना वंदन करतो. कैलासवासी दीपक चव्हाण बुवा, सावंत गुरुजी, त्याचप्रमाणे मृदंगमणी आनंद पार्टे आणि त्याचप्रमाणे दशावतारमधील एक हिरा आपल्यातून निघून गेला हल्लीच, ते कैलासवासी नटसम्राट प्रशांत मेस्त्री यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आज भजन पूजन कीर्तन प्रवचन शक्तितुरा नमन जाकडी दशावतार या कला देवदेवतांची मंदिरं आज कोणामुळे आपल्याला दिसतायत याचं श्रेय छत्रपती शिवाजी महाराजांना जातं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आज ही परंपरा त्यांच्यामुळे जिवंत आहे आणि त्यांच्यानंतर याचं श्रेय जातं भजनरत्न पंचरत्न बुवा कैलासवासी कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा, परशुराम पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा, काशीराम परब बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा, वामन खोपकर बुवा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन सन्माननीय उमेशजी मानेसाहेब, जिथे विषय गंभीर तिथे आमचे उमेशजी मानेसाहेब खंबीर. एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार.
माझ्या जोडीला बुवा आहेत ते सन्माननीय भजन महर्षी भजन सम्राट आमचे लाडके भगवान लोकरे बुवा यांचे पट्टशिष्य श्रीमान संजयजी पवार बुवा डोंबिवली यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वैभववाडी तालुक्यामधले आहेत आणि आज अग्र क्रमांकाला सध्याच्या घडीला बाऱ्या जास्त कोणाच्या होतात ते सन्माननीय संजय पवार बुवा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी, एकदा जोरदार. दे ना ए गमधनी धनी धनी रम गमधनी दा धनी सा ग धनी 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 द म द म ग ग म प म ग ग म ग सा नि सा ध नि ध म ग ग म प ग म ग. काय साऊंड लागलं आयुष्यभर. माझ्या आयुष्यातला पहिला साऊंड बघितलं आज अफलातून. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अफलातून म्हणजे काय, न भूतो न भविष्यती. धनी साग माग धनी ध धनी मनी ध मग ग म प म ग म ग म ग सा ग म धनी सा. 12 मात्रा. चला. जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी धनी सा ग सा ग म ध म ग धनी सा ग सा नि सा ध नि सा नि सा नि सा ध नि ध नि म ध म ध ग म ग म ग म ग म ग म ग नि ग सा ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि सा सा ग म ध नि सा नि ध. जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी सा ग म ध ग म ध ग म ध
ध नि म ध नि म ध सा ध नि सा ध नि सा ध नि सा सा ग सा नि सा नि ध नि ध सा ग सा नि सा नि
म ध म ध नि ध म ध म ग ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि. जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी धनी सा ग सा ग म ध म ग धनी सा ग सा
नि सा ध नि सा नि सा नि सा ध नि ध नि म ध म ध
ग म ग म ग म ग म ध
ग सा ग म ध नि सा नि ध नि सा ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि ध
सा ग म ध ग म ध ग म ध ग म ध नि म ध नि म ध नि सा सा ग सा नि सा नि ध नि ध म ध म सा ग सा नि सा नि ध नि ध म ध म ग ग म ध नि सा ग म ध नि सा.
ध नि सा ध नि
जय जय राम
कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम. राजा राम कृष्ण हरी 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 राजा राम कृष्ण हरी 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 राजा राम कृष्ण हरी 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 हरी.
राजा राम कृष्ण हरी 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 राजा राम कृष्ण हरी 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 राजा राम कृष्ण हरी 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 राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण हरी हरी हरी
हरी हरी हरी हरी हरी हरी हरी हरी राजा राम कृष्ण हरी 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 जय जय राम
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण कृष्ण हरी.
सावळे राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
राम राम राम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. सावळे राम
कृष्ण हरी कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
सावळे
राम कृष्ण हरी कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी. सावळे राम.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, राधा माधव कुंज विहारी, गोपिकांचा सायकारी. गोवर्धन गिरिधारी मुरारी मुरारी मुरारी. गमधनी धनी धनी धमग ग ध नि सा नि ध नि म ध ग म ध म ग म ग सा ग ध ग म ध नि ध ग म ध. गोवर्धन गिरिधारी
राधा माधव कुंज विहारी
गोपिकांचा
गोवर्धन गिरिधारी मुरारी राधा माधव कुंज विहारी गोपिकांचा
राजा रामकृष्ण हरी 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 राजा रामकृष्ण हरी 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 राजा रामकृष्ण हरी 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 राजा रामकृष्ण हरी हा राजा रामकृष्ण हरी हा राजा रामकृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण कृष्ण हरी क्या बात है. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम.